नमस्कार मंडळी, माझं नाव राकेश गोविंद परब. माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे राकेश परब 03. आज आपला मित्र दीपक भाऊ, त्याचा वाढदिवस आहे, म्हणून आपण आता चाललेलो आहे. बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. घाईघाईमध्ये, पावसाचा दिवस होता म्हणून घाईघाईमध्ये बर्थडे केलेला आहे. आता चाललोय आम्ही भायखळ्याला कॅप्सा पार्टी. आता थोड्या रस्त्यात आम्ही लालबागला आपला एक मित्र राहतो उदय म्हणून, त्याच्या घरी जाणार. तिकडे एक त्या दीपक भाऊचा केक कापणार आहे, म्हणून आता चाललोय सर्व गाडीने हायवेनी. व्हिडिओ तुम्हाला सर्व दाखवणार आणि कॅप्सा पार्टी दाखवणार. भायखळ्याला फेमस आहे अफजल म्हणून फेमस आहे तो रेस्टॉरंट, तिकडे फॅमिली पण जाऊ शकता. तुम्हाला सर्व दाखवणार, म्हणजे फॅमिलीसाठी सर्व चांगलं आहे, बर्थडे पार्टीसाठी सर्व चांगलं आहे हा कॅप्सा राईस, म्हणून तुम्हाला सर्व दाखवणार. चला येतो, व्हिडिओ दाखवणार. हे बघा, नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललेलो आहे भायखळा रेस्टॉरंटला कॅप्सासाठी. पाऊस पडलेला आहे, आता घाईघाईमध्ये चाललो आहे. आता बघा सर्व मित्रमंडळी आहेत, हे बघा चाललो आहे गाडीवर. हे बघा गाडीवर चाललेलो आहे आता सर्व. हे बघा सर्व चाललेलो आहे आता भायखळ्याला चाललेलो आहे. हे बघा सर्व हे गाडीवर आम्ही आता भायखळ्याला जाणार. पहिला आता आम्ही लालबागला जाणार. आपला मित्र वाट बघतोय कधीपासून, खूप लेट झालेला आहे, कारण का सर्व मित्रांना सांभाळून घ्यायला लागतो. सर्व लांबून लांबून येतात म्हणून सर्वांना मित्र प्रेम द्यायला लागतो, कारण का सर्व लांब नाही येणार, सर्व एकत्र आल्यावर बर्थडे सेलिब्रेशन होणार. मित्रप्रेम हे सर्वांसाठी चांगला असते, लक्षात ठेवा. मित्रांसाठी धावा, मित्रांचा बर्थडे सेलिब्रेशन करा. आता आम्ही चाललोय लालबागला. मित्र आहे आपला एक उदय म्हणून, त्यांनी आता आपल्यासाठी दीपक भाऊ आपल्यासाठी केक आणलेला आहे दीपकसाठी. आता तिकडे जाणार, तो केक कापून नंतर दीपक भाऊच्या वाढदिवसाची पार्टी अफजल म्हणून भायखळ्याला रेस्टॉरंट आहे, तिकडे जाणार आहे आता. चला आता आम्ही तुम्हाला दाखवणार. ट्रॅव्हलिंग आता करतोय, जास्त ट्रॅव्हलिंग घेणार नाही कारण पाऊस येतोय म्हणून. तिकडे गेल्यावर कॅप्सा कसा आहे फॅमिलीसाठी, पार्टीसाठी, आपला कुठला पण कार्यक्रम असेल तर हे खाऊ शकतात ते कॅप्सा. मला दाखवणार व्हिडिओ मध्ये सर्व दाखवणार कसं कसं असते ते, ऍड्रेस बिड्रेस सर्व देणार आम्ही. चला आता आम्ही चाललेलो आहे. बघा आता आम्ही आलो आहे माहीमला पोचलोय. ट्रॅफिक बघा किती आहे, गाडी हलता हलत नाही आहे, हळूहळू चालवतोय गाडी. तर या ट्रॅफिक मधनं जाणार आहे. भायखळ्याला आहे तो कॅप्सा. तुम्हाला सर्व व्हिडिओ मध्ये दाखवणार, ऍड्रेस बिड्रेस सर्व देणार आहे आम्ही. आता चाललोय, सर्व मित्रांना झेलायला लागते आम्हाला, कारण एक एक मित्र पाठी आहे, एक पुढे आहे, सर्वांना सांगायला लागते. आता आम्ही माहीममध्ये अडकलोय. हे बघा ट्रॅफिक बघा किती आहे, हे बघा ट्रॅफिक बघा किती अडकलोय. आता आम्ही चाललेलो आहे ट्रॅफिक मध्ये, हळूहळू दाखवणार तुम्हाला. जास्त आम्ही रोडची व्हिडिओ घेणार नाही, कारण पब्लिकने पण बघितला पाहिजे ना, सर्व माणसाने आमच्या व्हिडिओ बघितला पाहिजे. कारण जास्त आम्ही रोडचं दाखवलं ना, ट्रॅव्हलिंग दाखवलं ना, तर पब्लिक बघत नाही. म्हणून आता आम्ही जास्त दाखवणार नाही. आता माहीमला आलोय, माहीम नंतर डायरेक्ट आम्ही तुम्हाला लालबाग दाखवणार. त्या मित्राकडे केक कापणार आणि तिकडून मग भायखळा, आणि नंतर जेव्हा आम्ही हॉटेलला जाणार ती व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवणार हॉटेलची, कॅप्सा कसा येतो, कसं काय हॉटेलमध्ये, किती रुपयाला आहे, सर्व सांगणार. हा काय, चला.
नमस्कार, आता आम्ही सिद्धविनायकच्या इथे आलेलो आहे. आता आम्ही जाणार आहे परेल, परेलवरनं लालबाग. लालबागला जायचं कारण काय आहे, मित्रांनी आपल्या केक आणून ठेवलाय, तो बोललेलाच आहे घरात यायला लागेल. आता खूप रात्र पण झालेली आहे, पण त्याच्या घरी जाणे आम्हाला योग्यच आहे. त्याच्या फॅमिली पण आम्ही भेटणार आहे, फॅमिलीला पण आम्ही भेटणार आहे. आता मित्र आले आहेत, वाट बघतायत सर्व, एकेकांना करायला लागतंय सर्व. तर आम्ही जाणार आहोत आता इथून परेल, परेलवरून लालबाग, लालबागला मित्राच्या घरी जाणार, त्याच्या फॅमिलीला पण भेट देणार. तिकडे आपला दीपक भाऊचा बर्थडे करणार, त्याच्यानंतर त्या बर्थडेची पार्टी भायखळा हॉटेल अफजल. हे बघा, आता आम्ही आलेलो आहे लालबागला. लालबागला आता ओळख सांगायची गरज नाही, कारण का लालबागला काय आहे माहिती आहे ना, लालबागचा राजा, गणेश गल्लीचा राजा. आता आम्ही इथूनच जाणार हॉटेलला. हे बघा, हे सर्व लालबाग आहे, बघून घ्या तुम्ही. हे बघा, लालबागच्या राजाची तयारी पण चालू आहे. हे बघा, तुम्हाला दाखवणार आता. इथूनच आम्ही भायखळ्याला जाणार. हे बघा, राजाची तयारी जल्लोषामध्ये आहे. बघा कसा सजावट चालू आहे, गणपतीची सजावट अजून चालू आहे. बघा, लालबाग मध्ये आलेलो आहे. हे बघा, सजावट चालू आहे. बघा, लालबागच्या राजाची डेकोरेशन चालू आहे लालबागच्या राजाचा. बघा, आता आम्ही लालबाग मध्ये आलेलो आहे. बर्थडे जेवायला जाणार आहे. बर्थडेचं आम्ही सेलिब्रेशन तर झालेलं आहे. आता वाढदिवस दीपक भाऊचा करणार आहे फक्त. बघा, अर्धी मुलं पाठी आहेत. हा बघा, आमचा आसरा माणूस मित्र आहे, लय भंकस करतो हा. एक मित्र आहे आपला. ते अर्धे आम्ही आता थांबलेलो आहे मध्येच लालबागला, अर्धे पाठी राहिले, रोड माहित नाही कुठे जायचं. आता आपला मित्र आहे, बिल्डिंग जवळच आलेली आहे, दाखवणार सर्व. त्याच्या घरी बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. दीपक भाऊ बर्थडेच्या अगोदरच जातोय भायखळ्याला. केक कापणार कसा, तो जेवायची विचार करतोय. भूक लय लागली त्या दीपक बर्थडे बॉयलाच लय भूक लागली आहे. केक कापायच्या अगोदर बोलतो मी हॉटेलला जाऊन बसलोय. आता दीपकच नाही तर जाऊन फायदा काय? मग त्याला परत बोलवलं आम्ही पाठी. आता परत त्याचा केक कापणार आहे इथे लालबागला आम्ही केक कापतोय. मित्र वाट बघतोय, मित्र पण फोनवर फोन करतो. आता सर्व आम्ही चिंतामणीचा गेट आहे बघा, हा चिंतामणीचा गेट, गणपतीचा गेट आहे. आता इथे थांबलो, इथून जाणार सर्व आम्ही. बघा, एक एक जण येतात. हे बघा, रस्त्याने हरवतायत. हे बघा, अर्धे अर्धे येतात, काय करणार. हे बघा, एकेकांना सांभाळायला लागतोय सर्वांना. हे बघा, हा बघा, हा बर्थडे बॉय, हा बर्थडे बॉय लालबागला केक कापायचा, आता हा भायखळ्याला चाललाय. हे बघा, हे आपले मित्र, हा बर्थडे बॉय आहे दीपक म्हणून. याचा केक आता लालबागला कापायचा. हा पहिला जेवायची तयारी भायखळ्याला चाललाय. पहिला केक कापायचा मित्रा, नंतर आपल्याला जायचंय. आपला मित्र लालबागला एवढा मेहनतीने केक आणून तुला सरप्राईज आहे, जायचंय की नाही? तू कशाला जातो पहिला पुढे पुढे? आता इथे केक कापूया, नंतर पार्टी दे ना तू. केकचा काय घाई लागले, भूक लागले, भूक लागले.
हा, ठीक आहे. बाकीचे मित्रमंडळी कुठे आहेत आता आपले? हे बघा, सर्व जमलेले आहेत. हा बघा आपला उम्या बाय, जिगरी यार. हे बघा, हे आमचे सर्व एकेकांना थांबायला लागतोय. आम्ही मध्येच थांबलो लालबाग मध्ये ब्रिजच्या खाली. आता आम्ही जाणार आहे. हे बघा, हे आमचे MSF उम्याबाई डेंजर. पोलिसांना घेऊन आम्ही फिरतो, म्हणजे भीती नाही कसली, पण आमच्याकडे सर्व कागदपत्र आहेत. हा आमचा कॉमेडी मॅन आहे. व्हेज is always. Shravan आहे बोलतो, त्याचं श्रावण आहे, याच्यासाठी आता व्हेज. हा बघा, एक श्रावणवाला आहे, हा श्रावण आहे. या दोघांसाठी आता व्हेज बघायला लागला. आम्ही नॉनव्हेज वाले आहेत, आम्हाला ना श्रावण ना काय नाही, आम्ही बिंदास वाले आहेत, खाणार नॉनव्हेज. हे बघा, मुंबईमध्ये हरवले आहेत. हे बघा, हे मुंबईमध्ये हरवले आहेत. हे बघा, आता सर्वजण जमलेले आहेत. हे बघा, सर्वजण जमलेले आहेत. हे बघा, हे आता गँग आहे, आम्ही सर्व जाणार आहे. हा निलेश आहे, हे आपले मित्र आहेत सर्व. हा बघा, MSF police चेहरा लपवतो. हा बघा, हा व्हेज वाला आहे. हा बघा, बर्थडे बॉय. आता आपण हे सर्व जाणार आहेत. हे आपला मित्र आहेत सर्व. हे बघा, एवढा ग्रुप आहे. तो बघा, गाडी लावला एक गेला. एवढा ग्रुप आहे, सर्वांना घेऊन आलोय आता लांबून. कुठून आलोय माहिती आहे काय? लय लांबून आलेलो आहे, सांगणार नाही ऍड्रेस पण कुठून आले. आता जाणार आम्ही भायखळाला नाही जाणार आहे, नंतरला जाणार आहे भायखळा. पहिला मित्राकडे जाणार आहे लालबागला. आता बिल्डिंग मध्ये जायचं आहे, तो पण वाट बघतोय. आता आपला मित्र कुठे गेला? हा बघा, हा एक लपतोय. त्याचा वाढदिवस आहे दीपक भावाचा, त्याचा केक त्यांनी सरप्राईज आहे. तो बोलला आम्हाला की याला सांगू नको, पण हा पहिलाच जाऊन, याला भूक लागली म्हणून हा पहिलाच भायखळ्याला जाऊन बसायला असतोय. भायखळ्याला जाऊन याला हेल्मेट घाला आता. हे बघा, एवढा ग्रुप आहे. आता आम्ही जाणार आहे. चला या, ये आता गडबड करू नका आई. बघा, आता आम्ही आलेलो आहे. आता आता हेल्मेट लॉक करतोय. हे बघा, समोरची बिल्डिंग आहे. आता इथे हेल्मेट लॉक करतो रस्त्यावर. जरा 10 मिनिटं केक कापूया आपण आता. या जरा. ए बाबा, गाडी नीट लाव. हे बघा, हे आमचे मित्र गाड्या बघा कशा लावतायत. ए अरे, या बघा, याला झोप आली आहे. चला बघा, आता आम्ही आलेलो आहे लालबागला. मित्राचा घर बघा, इंद्रप्रस्थ बिल्डिंग मध्ये मित्र राहतो. दीपकवर जास्त प्रेम आहे त्याचा. बघा, त्याच्यासाठी पर्सनल केक आणलाय. आम्हाला सांगितलं ना, आम्ही रस्त्याने निघालो जेवायला, तेव्हा बोलतो, अरे भाई जाऊ नका, केक कापून जावा. आता त्याच्या घरी जाणार आहे त्याच्या फॅमिली सोबत. याचा बर्थडे सेलिब्रेशन केला. असा नशिबात मित्र भेटत नाही. बघा तुम्ही, चला आता तुम्हाला दाखवणार. या बघा, ग्रुप घेऊन चाललोय आम्ही.
हा बघा, बर्थडे बॉय चाललाय बिल्डिंग मध्ये एंट्री. चला चला चला, पटापट पटापट. शाळेत जशी लाईन लावतात तशी चला. बर्थडे बॉयला चला चला रे, चला चला. मित्रांनो, आता चाललेलो आहे सेकंड फ्लोअरला जायचंय. बघा, बिल्डिंग मध्ये कुठे आलो, इंद्रप्रस्थ सर्व दाखवणार. जल्लोष करायचा या बिल्डिंग मध्ये. आज केक कापायचा दीपक भाऊचा. सर्व चालले आहेत. जसे शाळेच्या पायऱ्या चढतो ना, तसं चढायला लागते. Second floor.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे बघा, हे आपले मित्राचे उदय, हे जे वडील आहेत. म्हणून हाय करा, हाय करा. हे बघा, याचा आज वाढदिवस आहे म्हणून आज भेटायला आलेलो आहे. हे बघा, आलोय सर्व आलोय. बघा, आलेलो आहे, व्हिडिओला आलोय. बाबांना पण जरा पिक्चर मध्ये घेतोय.
ना यार.
आपल्या भावानी, उदय भावानी, आपल्या उदय भावानी आपल्या दीपक भावाचा सरप्राईज म्हणून केक आणलेला. आम्हाला सांगितला नव्हता, आता सांगतो निघाल्यावर. हा बघा, आता बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. बघा, गँग बघा, पूर्ण लालबाग मध्ये आलेली आहे. ही आपली माऊ आहे.
ये बा.
हे बघा, आपले बाबा बा उभे राहा. बघा वहिनी, हे बघा, हे सगळी गँग आलेली आहे. आता आता आम्ही जाणार आहे केपसा खायला, भायखळ्याला. या उद्याला पण नेणार आहे. जेवला तरी आम्ही नेणार, जबरदस्ती नेणार, पण नेणार. चला, आता बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. कापरे cake. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Deepak, happy birthday Deepak. Okay, ठीक आहे. आराम.
काकाला बरं तू.
चला ये, ये.
दीपक को दीपक खिलाया.
दीपक को दीपक खिला है. बघा ना. ए उमेला जायचं ए, त्याला घरी जायचं.
ते त्या दिवशी काका पडलेलं ते विचारलं. बोल काय बोलतोय?
बघा, आता आम्ही केक कापून झालेला आहे. लालबागला आलेलो होतो. मित्रांनी केक आणलेला आहे. उदय भाऊने. आपला भावावर लय प्रेम आहे, नित्यंत अतूट नातं असं आपला भावाचा आहे प्रेम, म्हणून जिगरी यार साठी केक आणलेला.
जिगरी जिगरी.
घरात बोलून आम्हाला सांगितला नाही. आम्ही जातोय डायरेक्ट हॉटेलला. यांनी पर्सनल सांगितलं, सरप्राईज द्यायचा. भावाला खोटा वाटत होता.
बर्थडे बॉय पोहोचला ना पुढे.
बड्डे भाई पुढे पोहोचलाय. पहिला जेवायला बोलतो, भूक लागली आहे, कंटाळला.
आता आम्ही जाणार आहे भायखळ्याला अफजल रेस्टॉरंटला जेवायला. तुम्हाला पण यायचं आहे, तुम्हाला पण यायचं आहे.
मस्त पेट पूजा.
येणार की नाही आता? मग चल, चला चला, आम्ही चाललेलो आहे, चला.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
ये भाई कैसा मालूम है कि आप लोग अच्छा अच्छा बोले तो तुम्हें फोटो खींचता है, बाद में से नहीं मतलब भी कर देता, दूर भाग जाता हम लोग. ऐसा क्यों ब्रो, ऐसा क्यों? ये ना बहुत आराम को रहे, दो दो जगह है, एक
सर्व दाखव गुरु. अरे बर्थडे बॉय चल ना, त्याला घे, त्याला घे. हे उम्या बिम्याचा घे, हे उम्याचा घे, आपल्या उम्याचा. हवा हवा लपतोय, हवं याला घे.
बारिश बारिश आया है, अभी हम लोग इधर बीच में रुक गए हैं. ये भाई के साथ मस्ती कर रहे तो इसको दर्द हो रहा है क्यों, क्या मालूम.
क्या हो रहा है भाई पता है क्या? ये इसको मजाक नहीं जम रहा है.
तो वो लड़की है क्या?
और ये मजाक कर रहा है.
उसको मजाक नहीं जम रहा तो वो लड़की है क्या? शक्ल बता इधर,
अरे बर्थडे बॉयला टेन्शन,
हाथ लगा के देख ना, हाथ
शक्ल शक्ल बता इधर.
बर्थडे बॉय टेन्शन मध्ये आलाय दिसत नाही.
लगा के देख,
चेन कितने तोले का है?
लड़ लेगा.
बघा आता आम्ही आलेलो आहे, पाऊस पण किती पडतोय. हा बघा बर्थडे बॉय बघा कसा लाजतोय. हा बघा याचा बर्थडे नशीबच खराब आहे, पाऊस आलाय. एवढा दिवस पाऊस नव्हता, आज पाऊस आलाय, 13 ऑगस्ट. हे बघा पाऊस आला आणि आता आम्ही आलो आहे अफजलला भायखळ्याला. हे बघा,
आपल्यासाठी.
हे बघा, हे बघा अफजल, अफजल बघा.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है.
बघा आता आम्ही आलेलो आहे अफजलला. हे बघा Afzal king of Kabsa, Afzal Mau restaurant king of Kabsa भायखळ्याला आहे. हे फॅमिलीसाठी पण चांगलं आहे. शेवटी आम्ही इथे कसा बसा पोचलोय. पाऊस पण एवढा आलाय, पावसामध्ये सर्व वाट लागली, अर्धा पब्लिक पाठी अडकला. आता आम्ही अर्धे आलोय, तर वाट बघायला लागणार. आता तुम्हाला दाखवणार आतमध्ये चालू आहे, चला आतमध्ये चालू आहे, दाखवणार. चाललाय कॅप्सा आहे. भाई किधर है आपका दुकान, जरा दिखाओ ना. बघा चला, हा आम्हाला घेऊन चाललेला आहे Afzal Kabsa, king of Kabsa. Afzal मध्ये भायखळ्यामध्ये त्याचे 4 दुकान आहेत. बघा एक तिकडे आहे, एक इकडे आहे. आता आम्ही इथे चाललोय, 12 जणांचा टेबल आहे. चला या.
अरे ते लोक कुठं राहिले?
ते राहिले मरू दे. ए चल ना आत, चला चला चला. हे बघा हे सर्व चाललेले आहेत आम्ही. चल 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 अंदर चल. हे बर्थडे बॉय चल चल.
घे ना, घे ना, बोल ना. हॅलो, व्हेज चायनीज भेटेल ना? हा हा, बघ दुकान चालू आहे का बघ पहिला. हा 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 हा, नाही भेटेल भेटेल. हा हा भेटेल. ए पकड ना मोबाईल. हे बसून बसून घे, बसून घे. दे इथे दे.
3 2 1 sir.
बघा आता आम्ही आलेलो आहे हॉटेलला. आता इथे आम्ही मेनू कार्ड बघतोय काय पाहिजे. इथे साधा कॅप्सा पण आहे, सर्व आहे, चिकन पण आहे, मटन पण आहे, व्हेज पण आहे, पनीर पण आहे. बघा बघू शकता, फिश थाली पण आहे, प्रॉन्स आहे, सर्व भेटू शकते तुम्हाला पाहिजे ते. बघा किंग ऑफ कॅप्सा, कॅप्सा पण कॅप्सा कसा आमच्या ग्रुपसाठी सर्व चांगला आहे.
किचन एक ही है, प्योर वेज नहीं है। नहीं, कढ़ाई अलग है, किचन एक ही है।
कॅप्सा देऊ, चिकन साधा कॅप्सा.
चिकन सादा कैसा कितना बोलूँ?
अभी 10 जन है, 10 जन में कितना होएगा?
दो लगेगा।
दो लगेगा.
परफेक्ट होना चाहिए खाने में.
हाँ, हो जाएगा।
सबसे बड़ा ज्यादा मतलब बोलना तो पेट्रोल तो इधर है.
पांच लोग आराम से खाओगे, पांच लोग आराम से खाओगे, कितना भी खाने वाला है।
हाँ? पक्का ना?
पक्का।
ओके.
पांच लोग की क्वांटिटी रहती है।
कुणाल किधर गया?
और कैप्सा का प्राइस कितना है?
मुंबई दरबार मध्ये बघ ना बाजूला काय आहे.
एक चिकन कैप्सा फुल आता है, उसका प्राइस क्या है?
एक फुल चिकन कैप्सा, एक मिनट,
हाँ वो बताओ.
मुंबई दरबारला विचार ना.
फुल चिकन कैप्सा अगर आप नॉर्मल वाला लेंगे
जाय तिकडे.
1030 आएगा उसका।
फुल कैप्सा 1030.
एक फुल कैप्सा, नॉर्मल कैप्सा 1030 आएगा।
कितना जन खा सकता है एक फुल में?
उसमें पांच लोग खाएंगे, एक फुल में पांच।
एक फुल में 5 जन खाएंगे, बरोबर. तो 2 फुल करो, हम 10 जन है.
ठीक है, तो
ये 2 वेज है, इनको बाहर का होटल में बिठाएंगे हम लोग. ओके,
चलेगा। इधर भी वेज मिलेगा, कढ़ाई दो है, किचन एक ही है।
लेकिन एक ही कढ़ाई है.
पेवर जो बोलो तो पेवर नहीं है अपना।
चालेल ना तसं?
नको नको नको.
ठीक आहे, ठीक आहे, चलेगा, कोई बात नहीं, आपण बाहर खाते दोनों भी.
मित्रांनो मित्रांनो आता बघा आम्ही 10 जण आहेत, हे 2 यांच्यासाठी आता वेगळा हॉटेल बघायला लागणार आहे. हे डोक्याला ताप आहे. हे बघा, हे प्युअर व्हेज आहे यांच्यासाठी. इथे किचन एकच आहे, इथे फक्त नॉनव्हेज बनतो. म्हणून आता आम्ही 10 जणांची ऑर्डर केली आहे. 2 कॅप्सा फुल मागवले आहेत. एका कॅप्सामध्ये मिनिमम 5 जण खाऊ शकतात, एवढा फुल भरून येणार ताट तुम्हाला दाखवणार व्हिडिओ मध्ये. 2 कॅप्सा मागवले 10 जणांसाठी. आता यांच्यासाठी वेगळं हॉटेल व्हेज साठी बघायला ऍडजस्ट करायला लागणार, कारण भावांना पण उपाशी ठेवून चालणार नाही, कारण का आपल्यासाठी आले आहेत मेहनत करून, त्यांना उपाशी कसं चालेल, म्हणून ह्यांना पण व्हेज हॉटेलमध्ये आता नेणार आहे. चला दाखवतो. आता स्टार्टर आलेला आहे, हे आहे सलाड, जरा टेस्ट करतो.
आहे टेबल टेबल.
सलाड आहे, ही चटणी आहे, अजून टाइम लागणार. कॅप्सा मागवलाय बघा, ताट मांडलेले आहेत. आम्ही आलेलो आहे, अखेर कॅप्साची वाट बघून बघून कंटाळलेलो आहे. बर्थडे बॉय दीपक भाई पार्टी देतोय आपल्याला. बघा वाढदिवसा कॅप्सा बघा, ये प्राइस क्या है केप्सा का सिंगल?
1030।
एक केप्सा का?
एक केप्से का 1030 है।
कितना जन खा सकते?
5 लोग।
5 लोक खातात. बघा आता आम्ही इथे 10 जण आहेत, 2 केप्सा मागवले आहेत. ह्याच्यामध्ये जरी काय कमी पडलं तर आम्ही परत ऑर्डर देऊ शकतो. हा हॉटेल कितना बजे चालू रहता है?
1:30 बजे तक।
हे रात्री 1:30 वाजेपर्यंत चालू राहतो. संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 1:30 वाजेपर्यंत चालू राहतो. भावाचा बर्थडे आहे आज, भावाने आजच खुश करायचा ठरवलाय. बुधवार आहे, बोलतो आजच पार्टी. हे बघा,
अभी मजा आएगा ना भिड़ू.
हे बघा. हा चला आता आम्ही स्टार्ट करतोय. भाई आपका दिखाओ रेसिपी, चलो.
भाई पहले मेरे को लगा भूख लगा है।
हे काढ, सर्वांचा काढ, सर्व काढतोय.
सलाड लगे ना गाजर का?
हे बघ आता आम्ही सर्व ताटांना क्वांटिटी साठी सर्वांच्या ताटामध्ये थोडं थोडं काढणार आहे. हे बघा हे सर्वांना आता ताटं दिले, पुढे 2 कॅप्साचा विभागणी करतोय आम्ही. जेवढा पाहिजे तेवढा, म्हणजे अन्न वाया नाही गेला पाहिजे, क्वांटिटी बरोबर देणार आम्ही. हे बघा त्याच्यामध्ये अंडा असतो, चिकन असतो, व्हेजिटेरियन पण असतो, कांदा कोबी बिबी सर्व खायला मजा मिक्स असते, मजा येणार काय.
मी इथं ते फास्ट करणार.
हा
उसको तो कुछ लेना, कस्टर्ड विस्टर्ड कस्टर्ड
ये कस्टर्ड है क्या? कस्टर्ड है, कस्टर्ड देना उसको.
बाय काम करा बाय.
उसको लेता है ना. ए तुला आताच सांगतो, तुला राग आला तर चालेल, त्या भेंजो भांगरला घ्यायचा नाही, त्याच्यामुळे बघायला प्लॅन केला, त्याची चावी पण पडली उम्याची.
तुला राग्या जाताना काय म्हणत होता?
अरे त्यांच्यासाठी कुठे अभी किधर गया था मालूम है क्या? तू याद में पुलिस चौकी के आगे गए, भाई का लगे उधर, उधर भी गया नहीं है.
भेजत नाही काय?
आता खूप लेट झालाय जेवणाला, 12 वाजून गेलेले आहेत. तर खूप आम्ही व्हेजवाले मित्र होते, त्यांना तिकडे बसवलेला आहे. तर आम्ही इथे आलोय, आता आम्ही जेवतो सुखाने. बघू दे इथे अफजलचा कॅप्सा कसा आहे. हे बघा याच्या आतमध्ये चिकन पण असतो, अंडी पण असतात, सर्व असतो. पोटभर जेवणार. हे फॅमिलीसाठी पण चांगलं आहे, बर्थडे पार्टीला पण चांगलं आहे, मित्रांबरोबर या तुम्ही, सर्वांसाठी चांगलं आहे. फॅमिली पोट भरणार असं जेवण आहे. आता टेस्ट करतोय आम्ही जेवण कसं आहे. चला.
ठीक है चला। भाई देखो ऐसा वाला दो है भाई, एक इस पे बैठे हैं।
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो, नहीं ये मजाक हो रहा है।
<laughs>
भाई उस पे बैठा है।
A few moments.
इधर इधर इधर
उसको कस्टर्ड बोला है.
अपना काने फुलों का बर्थडे आओ पधारियो.
<laughs> हा बघा, हा आमचा कॉमेडी मॅन आहे. जेवताना फुल भंकस करणार, पण राग मानू नका.
ओए.
मोबाईल पाते
ओए.
पूरे बात
आज
कैसा लगा मेरा मजाक?
बघा, आता दोन कॅप्सा पुरले नाही म्हणून आता एक्स्ट्रा कॅप्सा मागवलाय हाफ. सर्वांना थोडा थोडा वाटून दिलेला आहे. बघा, याला याला मला नको, याला याचा पोट भरलेला आहे. हा बर्थडे बॉयचा पोट भरू दे.
नहीं नहीं, ये
ए, जाने जाने को दे, जाने को दे. ए, जाने को दे दे दे. ए, रे, डाल दे, डाल डाल, डाल डाल डाल.
तू का रे बाबा?
ए, नहीं, ए, नहीं चाहिए.
और मारो मैं डरता है,
हाँ, उधर उधर डाल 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 उसको, डाल
ए, नहीं चाहिए रे.
ओमेगा क्या प्रॉब्लम मैं बता रहा है,
डाल उसको भाई.
वो डंडा है क्या अंडा?
मेरे को मालूम है वो.
हाँ है.
काय जेवढा काढा आता मजा नाही. नमस्कार मंडळी, आता आमचं बर्थडे
ए माना नहीं.
पार्टी झालेली आहे. तर आता जेवण बिवण आमचं झालं, पोट मस्त भरलेलं आहे. आता बघा, हात बीत धुतोय. तर आम्ही इथून निघणार आहे आणि तुम्हाला दाखवणार कॅप्सा कसा होता, सर्व सांगणार, ऍड्रेस बिड्रेस सर्व दाखवणार. मजा मस्ती याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Rakesh Parab 03. Bye bye, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला, बाय बाय.